नमस्कार, शासन जाहीर युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल सबस्क्राईब करायला बाजूला आजचे अपडेट सहित त्याला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 29 जुलै 2024 रोजी सामान्य प्रशासन विभागाकडून अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना पदोन्नतीची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. राज्य शासन सेवेत दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी यांना गट ड ते गट अ च्या निम्नस्तरापर्यंतच्या पदामध्ये पदोन्नतीमध्ये 4% या प्रमाणात आरक्षण दिनांक 30 जून 16 पासून लागू करण्यात येत आहे. सदर आरक्षण हे पूर्वलक्षी प्रमाणे लागू करत असताना पुढील कार्यपद्धतीचा अवलंब करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. सदर निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे की दिव्यांग कर्मचाऱ्यांना दिनांक 20 एप्रिल 2023 रोजी निर्णयात नमूद केलेल्या पात्रता अटी पूर्तीच्या अधीन राहून दिनांक 30 जून 16 पासून काल्पनिक पद्धतीने गट अ च्या निम्न स्तरापर्यंत पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ अनुज्ञ करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच दिनांक 30 जून 16 पासून ज्या दिनांकाला दिव्यांग अधिकारी आणि कर्मचारी पदोन्नतीसाठी पात्र ठरेल त्या दिनांकापासून त्यांना काल्पनिकरित्या पदोन्नतीमध्ये आरक्षणाचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. तसेच पदोन्नतीचा प्रत्यक्षात आर्थिक लाभ त्यांना प्रत्यक्षात पद स्वीकारल्याच्या तारखेपासून लागू होईल असे नमूद करण्यात आले आहे. विभागीय परीक्षा आणि विभागीय स्पर्धा परीक्षा या मार्गाने होणाऱ्या पदोन्नतीसह इतर प्रचलित मार्गांनी झालेल्या पदोन्नतीच्या प्रक्रियेमध्ये दिव्यांगांना काल्पनिक पदोन्नतीचा लाभ देण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे. सदर आदेशात राज्य शासकीय, निमशासकीय सेवा, शासनाची उपक्रम, सर्व शासकीय मंडळी, प्राधिकरण, स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, महानगरपालिका, नगरपालिका, शासन अनुदानित संस्थांना आदेश देण्याचा अधिकार शासनास आहे. अशा सर्व संस्था व सेवा यांना लागू असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक का. धन्यवाद.